सर्वजण आम्ही मिळून सगळे कार्यक्रम पार पाडत असतो. आणि बाकीचे कार्यक्रम कुठलेही असो, उद्या कुस्ती आहे त्या, तर मोठा सिकंदर शेखला सुद्धा आम्ही आणलेला आहे. पीर बियाबानी साहेब सरकार यांच्या ह्यानं आम्हाला तो पहलवानसुद्धा भेटलेला आहे. तर उद्या त्याची कुस्ती आम्ही ठेवलेली आहे. आमच्या गावामध्ये बऱ्याच वर्षाची परंपरा आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे आणि हा कार्यक्रम यात्रेचा एक 5 दिवस कार्यक्रम चालतो. पहिल्या दिवशी संदल असतो, परत कवाल्याचा कार्यक्रम होतो, मोठा कवाल्याचा कार्यक्रम होतो. तसेच कवाल्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी दत्तजयंती असते, तिसऱ्या दिवशी बकरी म्हणजे आज, आणि उद्या कुस्त्याचं खेळ, मोठं कुस्त्याचं मैदान भरवलेलं असतं आम्ही. सगळं आमचा हा मुजावर परिवार रातून दिवस हा कार्यक्रमासाठी झटत असतो. आता सुद्धा सगळीकडनं सगळे मुजावर कंपनी, गावातली मंडळी त्या यात्रेसाठी सगळे गावातली मंडळी धडपडत असतात आणि बऱ्याच वर्षाची ही परंपरा आहे. आणि इथं संपूर्ण दर्ग्यामध्ये जे बी काय असेल ते मुजावर कंपनी आमचे सर्व बघत असते. काही बी इथं पैसा कितीही जाऊ दे, पैसा जरी गेला तरी काय बी इथं लाईटिंग म्हणा, कवाल्या ठेवायच्या म्हणा, भरपूर खर्च करत असतो. आणि बरेच आणि येणाऱ्या भक्तासाठी जेवणाची सुद्धा सोय आम्ही केलेली आहे.
भक्तांची सगळी सोय.
लंगर म्हणून आमचा चालतो.
शाकाहारी जेवण असतं.
शाकाहारी जेवण आम्ही ठेवलं जातं. ते शाकाहारी कुठलाही माणूस आला कुठनंही तरी इथं जेवूनच जातो.
नेर्ली गाव हे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आहे आणि ज्यांना कोणालाही
ज्यांना कोणाला आपल्या स्वइच्छेने दर्गेसाठी
प्रतीक नेर्ली गावात यात्रेला दत्त जयंतीला येऊन बघावं.